ऑपरेशन सिंदूर हे सरकारनं मीडियासाठी केलेला तमाशा होता, असं विधान सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत बोलताना केलं होतं. या वक्तव्याचे पडसाद आज सोलापुरात पाहायला मिळाले. सोलापुरात आज भाजपच्या वतीने प्रणिती शिंदे यांच्या या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. तसंच यावेळी प्रणिती शिंदे यांचा फोटो आमदार देवेंद्र कोठे यांनी फाडला. यावेळी कार्यकर्त्यांनी प्रणिती शिंदे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
सोलापूर शहराला दुर्दैव म्हणून लाभलेल्या खासदार प्रणिती शिंदे यांनी काल लोकसभेच्या पवित्र सभागृहामध्ये भारतीय राष्ट्रीय सैन्यांचा अपमान होईल असं चुकीचं वक्तव्य, सैन्यांच्या कामगिरीला तमाशा असं संबोधलं, यासाठी मी प्रथमतः खासदारांचा निषेध करतो. सभागृहाचं, विशेषतः मीडियाचं लक्ष आपल्याकडे जावं म्हणून काल त्यांनी ऑपरेशन सिंदूरवरती शंका व्यक्त केली आणि त्यांनी ज्या प्रकारे त्याला तमाशा हा शब्द संबोधला, याच्यातनं सर्व भारतीय सैन्यात काम करणारे लोक असतील, त्यांचे परिवार असतील, या सोलापूरसह भारतातल्या सगळ्या नागरिकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. तुम्हाला ज्यांनी खासदार म्हणून निवडून दिलं त्याही लोकांना कदाचित तुमच्या या वक्तव्याची लाज वाटत असावी.